PUNYASHLOK AHILYADEVI HOLKAR यांच्या जयंतीनिमित्त चौंडीमध्ये आणि पुण्यामध्ये एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सगळ्या अनुषंगाने बोलण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि लोकनेते गोपीनाथचंद पडळकर आपल्यासोबत आहेत. साहेब, PUNYASHLOK AHILYADEVI HOLKAR यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रम आपण आयोजित केला आहे, कसं नियोजन असतं?
PUNYASHLOK AHILYADEVI HOLKAR यांची जयंती 300वी जयंती आहे, त्रिशताब्दी जयंतीचं वर्ष आहे आणि अहिल्यादेवींचं व्यक्तिमत्व हे जगभरामध्ये प्रसिद्ध आहे आणि जगामध्ये अहिल्यादेवींच्या व्यक्तिमत्वाच्या तोडीचं महिला व्यक्तिमत्व कुणीच नाही आहे. आणि म्हणून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, वेगवेगळ्या संघटना असतील, अहिल्यादेवींचं त्रिशताब्दी वर्ष एक खूप वेगवेगळ्या कार्यक्रमातून सादर करत आहे, त्यांना अभिवादन करत आहे, त्यांना प्रणाम करत आहे. आणि म्हणून अहिल्या भक्तांनी ठरवलं की जगामध्ये असा कुठं कार्यक्रम झाला नाही, असा कार्यक्रम पुण्यामध्ये करायचा. एका वेळेस धनगरी 50,000 ढोल वाजवून अहिल्यादेवींच्या स्मृतीस अभिवादन करायचं, असा कार्यक्रम पुण्यामध्ये घेतलेला आहे. सोबत गजनृत्य आहेत, 500च्या वर गजनृत्य मंडळ येणार आहेत, ओविकार मंडळ येणार आहेत. तर असा जो धनगरांना जो सांस्कृतिक वारसा मिळाला आहे त्या सांस्कृतिक वारशाचं जतन व्हावं आणि तो सांस्कृतिक वारसा जगाला कळावा असा एक कार्यक्रम पुण्यामध्ये होतोय.
चौंडीमध्ये जो कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्याला केंद्रीय गृहमंत्री देखील येणार आहेत, त्याचे नियोजन कसं केलं?
चौंडीमध्ये दरवर्षी 31 मेला जयंती दिनाच्या दिवशी कार्यक्रम असतो आणि तो भव्य दिव्य कार्यक्रम असतो. लाखोच्या संख्येनं लोक येत आहेत आणि त्या कार्यक्रमाला माननीय पंतप्रधान महोदयांनी यावं अशा पद्धतीची अहिल्या भक्तांची भावना आहे, तशा पद्धतीचा प्रयत्न सुरू आहे. तर चौंडीचा कार्यक्रम 31 तारखेला सकाळी 11 वाजता तो नेहमीप्रमाणे होणार आणि लाखोच्या संख्येनं आम्ही चौंडीला जाणार. हा कार्यक्रम 15 दिवस अगोदर आहे आणि तो कार्यक्रम 31 मेला होईल.
या कार्यक्रमाला अजितदादांना बोलवणार नाही असं तुम्ही एका प्रेसमध्ये बोललं.
काय किरकोळ चला.
तर हे होते भाजप आमदार गोपीचंद पडळकर. त्यांनी सांगितलेलं आहे की अहिल्या देवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने त्यांनी टॉप न्यूज मराठीशी संवाद साधला आहे. कॅमेरा पर्सन अमित भागवतसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.